नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शेवटच्या एपिसोडचं शूटिंग नुकतंच पार पडलं. या मालिकेत मानसीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शिवानी सुर्वे हिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. शिवानी सुर्वेने थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेच्या सेटवरील फोटो शेअर करत लिहिले की, थोडं तुझं थोडं माझं या सुंदर प्रवासाचा आज शेवट झाला. कोणताही प्रोजेक्ट सुरू करताना आपल्याला माहीत असतं की एक दिवस तो संपणार आहे, कारण प्रत्येक चांगल्या गोष्टीचा शेवट असतोच आणि आज आम्हाला असं वाटतंय की आम्ही एक वर्तुळ पूर्ण केलं आहे. प्रिय प्रेक्षकांनो, तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. मानसीवर तुम्ही जे प्रेम केलं ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आम्ही नेहमीच तुमचे ऋणी राहू. पुढे तिने सहकलाकारांबद्दल लिहिले की, मानसी कुलकर्णी, तुम्ही मला अनेक प्रकारे प्रेरणा दिली. तुम्ही अशी महिला आहात जिच्याकडे मी आदराने पाहते. तुम्ही एक खंबीर स्त्रीचं उदाहरण आहात. समीर परांजपे, तू म्हणजे गमतीचा साठा आहेस. तुझे विनोद, तुझी ऊर्जा आणि तू सगळ्यांना ज्या प्रकारे हसवतो ती तुझी खरी ताकद आहे. प्रणव प्रभाकर, शांत घोडा, शांत, संयमी आणि सभ्य, प्रत्येक अर्थाने एक खरे सज्जन. अमोघ चंदन, सर्वात चांगल्या अर्थाने तुम्ही एक नटखट आहात. अनुभवाने वरिष्ठ असूनही मनापासून आनंदी आणि लहान मुलांसारखे आहात. ऋग्वेद फडके, स्पष्ट, व्यावसायिक आणि ज्यांच्यासोबत काम करण्याचा मला खूप आनंद झाला. मानसी घाटे, तुझ्यासोबत जास्त शूटिंग करायला मिळालं नाही, पण तू ज्या प्रकारे खंबीरपणे उभी राहिलीस त्यासाठी मी तुझा खूप आदर करते. अंजली जोगळेकर आणि चंद्रशेखर कुलकर्णी, तुमच्याबद्दल बोलायला शब्दही अपुरे आहेत. तुमच्यासाठी फक्त खूप प्रेम, आदर आणि कृतज्ञता, असं म्हणत शिवानीने मालिकेच्या शेवटच्या भागाचे फोटो शेअर करत आपली भावना व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका आवडते का आणि आपण या मालिकेला मिस कराल का हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.